रामचंद्र भगवान की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू. त्यांचा मांडव काँग्रेसला चालत नाही. मंडप त्या लोकांचा पाहिजे का मतदान आहे. पण ऐंशी टक्के हिंदू ज्यांचं आहे त्यांचे मंडपाचे धंदे, ज्यांचे खुर्च्याचे धंदे, त्यांची खुर्ची यांना चालत नाही. ह्याच गावात झालेले आपल्या. मग तुम्हाला हे चालणार आहे का? असं हळू बोलल्यावर त्याला कळणार नाही की चालणार आहे का असे? जिथं जिथं असे लोक आपल्या हिंदू विरोधी वाकत असतात, आपण तर त्यांना जा-, जागा दाखवायचं चालूच केलंय सर्वीकडे. जिथं सभा आपण घेतोय, आता काय झालं, चुकलं आपलं, त्यांच्या पहिले मी घ्यायला पाहिजे होती, तरी सुद्धा लोक आले नाही. पण जिथे जिथं सभा मी घेऊन जातोय, आपला एकही हिंदू तिथे येत नाहीये आणि त्यांच्या जवळ जात सुद्धा नाहीये. श्रीरामपूरमध्ये एक सभा घेतली, त्या सभेत मध्ये काही जास्त थोडे लोक जमा झाले, कांबळेंनी घेतली, लोकांना फसवून घेतली, धर्मसभा मानला आणि अचानक जाऊन स्टेजवर बसला. माहिती ना श्रीरामपूरमध्ये झालं, लोकांना, अं, फोन करून सांगितलं सागर बेगान आम्ही सोबतच आहे, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. आता किती लोक मला फोन करून विचारणार आहे, ज्यांना ज्यांना माहीत नाही जाऊन बसले. तिथं पाहिलं तर दोघं भामटे माणसं येऊन स्टेजवर बसले, बसले. पण सभा त्यांची, भाषण झालं का लोक जोराजोरात आरडायचे, सागर बेग भाला फेक. पुरी सभाच गाजून टाकली आपल्या लोकांनी.
पैसे घेऊन काही लोक गेलेले होते, महिला आपल्या पोरांना भेटले, पैसे घेतोय पण वीस तारखेला भालाच मारणार आहे तो. आपण असं करायचं, जेवढे येत आहे तेवढ्या कोण पैसे गोळा करून घ्यायचे. तो हजार म्हणला का आपण दोन हजार म्हणायचे, तो दोन हजार म्हणला का आपण पाच हजार म्हणायचे. वीस वीस पंचवीस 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 पोरं घेऊन जायचे, शंभर टक्के तुला मतदान, पण वीस तारखेला भाला मारायचा. कारण हे लोक अनेक वर्षापासून ज्या पक्षामध्ये राहत आहे आपल्याशी गद्दारी करताय. हिंदूंचं मत घेतात आणि मुसलमानांची लाचारी करतात. ही गद्दारी नाही का? मग ह्या लोकांना आपण लुटलंच पाहिजे.